गव्हाचं पीठ सेम प्रमाणात मैदा, चणा डाळ दोनशे ग्रॅम, गूळ दोनशे ग्रॅम, त्याच्यासाठी लागणारं तूप, वेलची पावडर, जायफळ, तेल आणि हळद. गव्हाचं पीठ एक वाटी, मैदा एक वाटी, मीठ थोडं, थोडी हळद, थोडं तेल मोहनापुरतं. आता आपण ते कालवून घ्यायचं. त्याच्यानंतर थोडं थोडं पाणी टाकायचं. आपल्याला चपातीपेक्षा थोडं सैल पीठ भिजवायचं आहे. थोडं सैलसर पीठ आपल्याला हवं आहे. बस दोन वेळा व्यवस्थित. आता जरा स्टिकी झालं आहे, एक पाच सहा मिनटं मळल्यानंतर ते आपोआप व्यवस्थित होईल. मळून मळून घ्यायचं. तेल टाकून व्यवस्थित करून घ्यायचं. व्यवस्थित पीठ करून घ्यायचं. जसा वेळ असेल तसा, कधी अर्धा तास. पीठ झाकून ठेवायचं, ओला फडका घेऊन ते झाकून ठेवायचं, त्याच्याने पुरणपोळी व्यवस्थित येते. मी फक्त ही डाळ शिजवून बारीक करून घेतलेली आहे. आता आपल्याला कढईमध्ये थोडं तूप घालून गूळ टाकून आणि हे डाळीचं मिश्रण डाळ टाकून हे मिक्स करायचं व्यवस्थित. थोडं गरम झाल्यानंतर गूळ पातळ होईल आणि आपोआप ते मिश्रण पातळ होईल.
आता मस्त झालेलं आहे पुरण घट्ट. हे आठ दिवस बाहेर आणि एक महिनाभर फ्रीजमध्ये ठेवून त्याला काही होत नाही, व्यवस्थित राहतं. गूळ मात्र किसून घ्यायचा म्हणजे पटकन होईल. आणि ह्याच्यात पुरण झालं आहे हे कसं ओळखायचं तर असा ठेवायचा, हा पडला नाही म्हणजे पुरण झालं. पुरण रेडी झाले. एक तास पिठाला भिजून झालेलं आहे. त्याच्यासाठी लाटण्यासाठी मैदा नाहीतर तांदळाची पिठी घ्यावी आणि तूप वरती लावायला. पण जेवढा पिठाचा गोळा घेऊ तेवढाच याचा पुरणाच्या याचा गोळा घ्यायचा आणि जर फुटत असेल तर थोडा कमी घ्यायचा. आता तुम्हाला तेल लावून बनवता येईल का पीठ लावून, त्या पद्धतीने बनवायचं. अशी कडेकडेला कडेकडेला पातळ होऊ द्यायचं. दिसू दे जरा. त्याच्यानंतर असा तेवढाच मी याचा गोळा घेतलाय. त्यानंतर असं पिठाचा हात लावून असा वर वर करत घ्यायचा. त्यानंतर असा वर घेऊन जेवढं पीठ वरती आले एक्स्ट्रा ते सगळं काढून टाकायचं आणि इथे असं मोडून घ्यायचं. नंतर असं मग त्याला दाबायचं. थोडं पीठ ह्याच्यावर टाकून थोडंसं दाबून घ्यायचं. त्यानंतर पण व्यवस्थित लाटूया. हलक्या हाताने लाटायची, कारण पुरण जास्त जरा जरी झालं तरी ही फुटू शकते. आणि व्यवस्थित थोडा तवा थोडा तापून घ्यायचा, एकदम कडक तापवायचा आहे नाही, नाहीतर पुरणपोळीला नंतर पुरणपोळी डाग येईल, त्यामुळे थोडाच तापवायचा. आणि मीडियम गॅसवर हां असे बबल्स यायला लागले ना की पोळी उलटवायची.
करून दोन्ही बाजूला तूप व्यवस्थित लावून बघा कशी फुगली. अशी दोन्ही बाजूला व्यवस्थित तूप लावून मस्त फुगली.